नमस्कार मंडळी, तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये मनपूर्वक असे सहर्ष स्वागत आहे.
कधी आपण बोलायचं ठरवतो पण शब्दच फुटत नाहीत. आपल्याला वाटतं कोण समजून घेईल किंवा आपलं बोलणं महत्त्वाचं आहे का? पण व्यक्त न होण्याचे परिणाम फार मोठे असतात. आज आपण त्याच विषयावरती ह्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. व्यक्त न झाल्यानं काय होतं, व्यक्त होण्यासाठी आपण काय करू शकतो, यावरही आज ह्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत. चला तर मग, खरं तर बऱ्याच वेळा असं होतं, मनातलं विचार कुणाला तरी सांगायचे नसले तर आपण स्वतःच एकाकी वाटायला लागतो. आपल्याला भरपूर वेळा आपल्या मनामध्ये अनेक विचार येत असतात, परंतु आपण ते कुणासोबत शेअर करू शकत नाही, आपली भावना कुणासोबत व्यवस्थितरित्या मांडू शकत नाही. त्याच्यामुळे खरं तर आपल्याला एकटं पडल्यासारखं नेहमी वाटत असतं. जेव्हा आपण व्यक्त होत नाही तेव्हा आपल्याला इतर लोक गांभीर्याने घेत नाहीत. म्हणजे आपल्याला काही ना काहीतरी त्या गोष्टीबद्दल वाटत असतं, आपल्याला देखील आपलं मत मांडायचं असतं, परंतु आपल्याला ती भावना त्या विषयाबद्दलची जी काही गोष्ट आहे ती व्यक्त न करता आल्यामुळे खरं तर आपल्याला समोरचे तेवढ्या गांभीर्याने घेत नाहीत. त्यांना असं वाटतं या व्यक्तीला त्याच्याबद्दल काहीच गांभीर्य नाहीये. जेव्हा आपण स्वतःच्या भावना मांडत नाही तेव्हा इतर लोक आपल्याला गृहीत धरायला शिकतात. आणि मग ह्या सगळ्या गोष्टींचा सारासार विचार असा होतो, ज्या वेळेस आपण आपलं स्वतःचं मत मांडायला, व्यक्त करायला, आपल्या फिलिंग्स एक्सप्रेस करायला सुरुवात करत नाही तोपर्यंत त्या इतरांपर्यंत पोहोचल्या जात नाही आणि पोहोचल्या न गेल्यामुळे लोक आपल्याला त्या एखाद्या गोष्टीबद्दल गृहीत धरले जातात. बऱ्याच वेळा आपल्या घरांमध्ये घरांमध्ये आणि मग त्या इतर गोष्टींमध्ये त्या महिलांना किंवा त्या सख्यांना त्याचा काय परिणाम होतो की त्यांना एक ग्रँटेड घेऊन टाकलं जातं की हा हा घरातला एखादा ठराविक आपण निर्णय घेतलेला आहे म्हणजे हिचं मत त्याच्यामध्ये होच असेल किंवा हिचं मत नाहीच असेल, एक्स वाय झेड जे काही असेल ते. याचा परिणाम हाच आहे की ती बोलत नाही, ती स्वतःची जी काही भावना आहे ती समोरच्यांपर्यंत मांडत नाही, सांगत नाही, त्यामुळे तो परिणाम होतो. खरं तर काही वेळा असंही होतं की नाही म्हणता येत नाही म्हणून आपण जास्त जबाबदाऱ्या घेतो आणि बहुतांश ज्या काही माझ्या मैत्रिणी आहेत त्या ह्या गोष्टी समजू शकतील. आपल्या घरातलं, ऑफिसचं किंवा आपल्या इतर सगळ्या गोष्टींचं सर्व काही मीच करणार, सर्व आपणच करणार, ह्या सगळ्या हट्टासापायी काय होतं की कामाचा इतका अतिरेक होतो, इतका अतिलोड होतो तिला, परंतु स्वतःलाच करायचे ह्या उद्देशामुळं स्वतःला एखाद्या गोष्टी जर नसेल करायच्या तरी देखील काय होतं की आपण आपल्याला त्याचा त्रास होतोय, मला आता नको आहे, मी नंतर न करेल किंवा तुम्ही करा, पुढच्या व्यक्तीला ते बोलत नाही, आपली भावना पोहोचवत नाही आणि त्याच्यामुळे काय होतं, आपल्यावरती खूप जास्त कामाचा अतिरेक होतो. खरं तर आपल्या अडचणी समोरच्याला माहीत नसतील तर कोणी मदत देखील करत नाही. ज्या वेळेस व्यक्त न होणारी जी काही व्यक्ती असते, खरं तर तिच्या बाबतीत काय होतं माहिती आहे, ह्या व्यक्तीला काय अडचणी आलेल्या आहेत, कशामुळे त्या गोष्टी त्याला हँडल करायच्या आहेत, या सगळ्या गोष्टींच्या विचारांमुळे खरं तर काय होतं की ही व्यक्ती मदत देखील मागू शकत नाही. जर तिला मदतीची गरज असेल तर तिला असंच वाटत राहते, मी मदत मागायला गेले तर माझ्याबद्दल काय बोलतील, मला नावच ठेवतील का, म्हणजे अशा अनेक प्रश्न पहिल्यांदा तिच्या मनात येत राहतात आणि ह्या मनातल्या गोष्टी ती मनातच ठेवते, समोरच्याला ती बोलून दाखवत नाही. त्यामुळे काय होतं, अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं. आपल्या अशा अनेक सख्या असतील ज्या कामावरती ऑफिसला जात असतील, कामं असतील, त्या सगळ्या कामांमध्ये काही बहुतांश वेळा असं होतं की ही जी काही सखी आहे ती तिचं काम नेहमीप्रमाणे करत राहते, करत राहते, कुणाला काही बोलत नाही आणि एखाद्या वेळेस थोडं एक्स्ट्राचं जरी काम आलं तरी हिला वाटतं चला की हां ठीक आहे, काय थोडंच आहे, करून देते मी. मग असं करून ही एकदा दोनदा आणि असंच नेहमीच्या तिच्या स्वभाव गुणामुळे कुणाला काही न बोलल्यामुळे ती गोष्ट सातत्याने होत राहते आणि मग असा एक वेळ तिच्यावरती येते की आता मला नाही म्हणायचंय, परंतु ती कुणालाही काहीच न बोलल्यामुळे अतिरेकी कामांचा ताण किंवा अनेक अडचणी तिला सामोरे जावं लागतं. व्यक्त न झाल्यामुळे, आपल्या मनातल्या भावना आपण समोरच्याला स्पष्टपणे न सांगितल्यामुळे हा व्यक्ती लाख गुणांनी त्याच्यामध्ये प्रगत असेल, त्याच्याकडे त्या गोष्टीबद्दलच्या अनेक माहिती असेल, ज्ञान असेल, त्याच्याविषयी अनुभव देखील असेल, परंतु आपल्याला योग्य वेळी योग्य ठिकाणी योग्य प्रकारे मांडता आली नाही, आपली भावना पोहोचवता आली नाही समोरच्यापर्यंत, म्हणून वेगवेगळ्या मार्गावरती वेगवेगळ्या संधी चालून येत असतात, परंतु आपल्याला त्या संधींचा उपयोग करून घेता येत नाही. याचा परिणाम असा होतो की आपण त्या संधी गमावून बसतो आणि याचा सगळ्यात मोठा त्रास आपल्या स्वतःच्या मनाला होतो. ज्यावेळेस आपण असा व्यक्ती असतो की ज्याला आपल्या जे काही समोरच्या व्यक्तीपर्यंत आपल्या भावना पोहोचवता येत नाही, हा व्यक्ती खरं तर मनातील नाराजी, राग, दुःख सर्व जे काही त्याच्या भावना आहेत त्या दाबूनच ठेवत असतो. कधी तर हा व्यक्तीचं असं देखील होतं की मेहनतीचं योग्य मूल्यमापन न झाल्यामुळे देखील आर्थिक नुकसान ह्या व्यक्तींचं होत असतं. आता याचं उदाहरण आपल्या तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये खूप जवळचं आहे. ते कोणतं पहा. आपण अशा आपल्या जवळच्या व्यक्तीला आर्थिक मदत म्हणून काही वेळेस पैसे देत असतो. काही वेळेस काय होतं की आपल्याला अचानक एखादी अडचण येते, आपल्याला त्या पैशांची गरज लागते, परंतु आपण आपल्या मित्राला, आपल्या जवळच्या व्यक्तीला ती गोष्ट बोलून न दाखवल्यामुळे खरं तर काय होतं की आपल्या त्या ठिकाणी खूप मोठं आर्थिक नुकसान होतं. कारण पैसेही आपलेच असतात, परंतु आपल्याला व्यवस्थित मांडता, बोलता, त्याच्यापर्यंत पोहोचवता न आल्यामुळे आपलेच असून ते आपल्याला काही वेळेस अजिबात उपयोगी पडत नाहीत. ह्या सगळ्या गोष्टींचा परिणाम मात्र त्या व्यक्तीला खूप मोठा भोगावा लागतो. आणि ह्याच त्याच्या ज्या काही भावना आहेत त्या सगळ्या दाबून ठेवल्या गेल्यामुळे ह्या व्यक्तीचं जे काही मानसिक ताण आहे तो अति होऊन जातो. सातत्याने स्वतःला काही ना काहीतरी कामांमध्ये गुंतवून घ्यायचं, स्वतःसाठी वेळ द्यायचा नाही, ह्या अशा गोष्टी होत असतात. म्हणून आपण याच्यावरती काय करू शकतो खरं तर पहा मैत्रिणींनो, त्यासाठी आपण आपल्या ज्या काही भावना आहेत, आपल्याला जे काही आपल्या फिलिंग्स समोरच्याला सांगायच्या आहेत, आपल्याला आपल्या एखाद्या गोष्टीबद्दल जे काही मत व्यक्त करायचं आहे ते दडपून न ठेवता त्याला स्पष्ट वक्तेपणाची जोड दिली गेली पाहिजे. अनेक वेळा ह्या गोष्टीने तर निम्म्याहून अधिक महिला, सख्या, मैत्रिणी यांचं तर याच्यामुळेच व्यक्त होत नसतील की लोक काय म्हणतील. तुमच्या बोलण्याने जर काही चांगलं घडणार असेल तर बोलायला घाबरायचं का? जर मी बोलल्यामुळे, माझ्या एखाद्या बोलण्याच्या स्पष्ट वक्तेपणामुळे जर एखाद्याच्या जीवनामध्ये काहीतरी सकारात्मक बदल होणार असेल, काहीतरी ना काहीतरी त्याच्या जीवनामध्ये चांगली गोष्ट घडणार असेल, तर त्यावेळेस नक्कीच बोललं गेलं पाहिजे. त्यावेळेस हा विचार का करता कामा नये की लोक काय म्हणतील. आणि ज्या ठिकाणी आपल्याला वाटतंय की आता मला नको आहे, मला याची गरज नाहीये, मी करू शकणार नाहीये, मी नंतर ना या विषयावरती विचार करेल. थोडक्यात काय, एखादी गोष्ट जर आवडली नाही, जेव्हा गरज वाटेल तेव्हा किंवा जेव्हा गरज नसेल तेव्हा नाही म्हणायला शिकता आलं पाहिजे. आणि ह्या सगळ्याचा परिणाम काय होतो माहिती आहे? स्वतःची मतं मांडायचा आपल्याला एक सराव होऊन जातो. आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींचा ज्यावेळेस आपण स्वतःचं मत मांडायचा प्रयत्न करतो, त्याच्यानंतर लोकांचा विचार न करता आपल्या मनाला काय वाटतंय, आपली भावना आपण समोरच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आणि जर गरज असेल त्यावेळेस आपण हा म्हटलो किंवा नाही म्हटलो, ह्या सगळ्यांमुळे आपल्याला आपली मतं मांडण्याचा प्रयत्न हळूहळू लागतो. योग्य लोकांशी बोलल्यामुळे देखील आपण आपल्या ज्या काही सवयी आहेत व्यक्त होण्याच्या यासुद्धा सुधारू शकतो. कारण आपल्या मनातली जी काही गोष्ट आहे ही प्रत्येकच व्यक्तीपाशी बोलणं गरजेचंच नाहीये. कारण आता असं आहे की आपण आपल्या मनातलं व्यक्त व्हायचंय म्हणजे नको त्या व्यक्तीपाशी पण बोलणं गरजेचं आहे असं मी म्हणत नाहीये. योग्य व्यक्तीपाशी आपल्याला जे बोलायचंय त्याच्याकडनं आपल्याला जी सकारात्मक गोष्ट त्यातनं भेटणार आहे, त्या व्यक्तीकडनं आपल्याला चांगला मार्गदर्शन मिळणार असेल तर अशा व्यक्तींपाशी आपण आपली मतं मांडली गेली पाहिजेत. आपल्याला आपला मानसिक जो काही त्रास आहे तो हँडल करता येऊ शकतो. नो, तुमच्या भावना, तुमच्या विचारांना महत्त्व द्या.
व्यक्त होण्याची भीती बाळगायची काहीच गरज नाहीये, कारण तुम्ही जसे आहात तसेच अनमोल रत्न आहात. त्यामुळे आजपासून व्यक्त व्हा आणि आयुष्यात मोठे बदल घडवा. ही माहिती उपयुक्त वाटली का? खाली कमेंट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. पुढच्या वेळी भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा, आत्मविश्वासाने जगा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.